प्रचार सभेचा सभामंडप उभारताना उंचावरून पडून परप्रांतीय कामगाराचा जागीच मृत्यू झाला. मानसिंग भरवासिंग गुजेर, वय वर्ष 22, सध्या राहणार सांगली, मूळ राहणार राजस्थान असं त्या कामगाराचं नाव आहे. मंगळवारी दुपारी 4 वाजता ही घटना घडली आहे. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. घटनास्थळ आणि पोलिसांमधून मिळालेली अधिक माहिती अशी की थोरात चौकातील खरवे मार्केट इथे योगी आदित्यनाथ यांची प्रचारसभा असलेल्या सदर ठिकाणी सभामंडप उभारण्याचं काम छोटूलाल गुजेर यांनी घेतलंय. सभामंडप उभारण्याचं काम काही कामगार आणि मानसिंग करत होते. त्यातील मानसिंग गुजेर हा साधारण 50 फूट उंचीवर जाऊन काम करत होता. तिथून तो अचानक उंचीवरून जमिनीवर कोसळला. त्यामुळे त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाल्याने मानसिंग याला त्वरित IGM रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले. मानसिंग यांचा 4 महिन्यापूर्वी लग्न झालं असल्याने परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्याचबरोबर सदर घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सुरू असल्याचं गावभाग पोलीस ठाणे यांच्याकडून सांगण्यात आलंय.